Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरातील कलहापासून मुक्त होण्यासाठी वास्तूचे सोपे उपाय केल्यास प्रेम व सुखशांती वाढेल, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
घरातील परिवारामध्ये भांडणे, कलह होणे हे साहजिकच आहे, पण काही वेळेस गोष्टी अगदी हाताबाहेर जातात. आपल्याला माहिती आहे का, वास्तुदोष असल्यामुळे सुद्धा घरामध्ये कलह होतात. त्यामुळे घरातील वातावरण अगदी बिघडून जाते व घरामध्ये सारखे टेन्शनचे वातावरण राहते. घरातील भांडणे नेहमी वेळच्या वेळी थांबून घरातील व्यक्तींमध्ये हितसंबंध राहिले पाहिजेत व आपल्या घरातील व्यक्तींमध्ये दुरावा झाला नाही पाहिजे. तसेच घरातील छोट्या छोट्या गोष्टींवरून होणारे भांडणतंटे लगेच सोडवले पाहिजेत. आज आपण वास्तूसाठी असे काही सोपे उपाय पाहणार आहोत, त्यामुळे घरातील क्लेश दूर होण्यास मदत होईल. गृहक्लेशापासून छुटकारा मिळण्यासाठी अचूक उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार गृहक्लेश पासून छुटकारा मिळण्यासाठी पांढऱ्या चंदनाची लाकडी मूर्ती घरामध्ये ठेवा. त्यामुळे घरातील व्यक्तींमध्ये तणाव कमी होईल व नातेसंबंध सुधारतील. जर आपल्याला घरामध्ये पांढरी चंदनाची मूर्ती ठेवणे शक्य नसेल तर कदमच्या झाडाची एक फांदी घरात लावावी, त्यामुळे घरामध्ये सुखशांती राहील. वास्तूच्या या उपायांनी पैशाने घर भरून जाईल. गृहक्लेशापासून छुटकारा मिळवण्यासाठी मिठाचा उपाय खूप फायदेमंद आहे. वास्तुशास्त्रानुसार मीठ हे घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर करण्याचा उपाय मानला जातो. आपण आपल्या घरातील एका कोपऱ्यामध्ये एक मिठाचा खडा एक महिन्यापर्यंत तसाच ठेवा. मग एक महिना झाला की तो मिठाचा खडा उचलून दुसरा मिठाचा खडा ठेवा. घरातील क्लेश दूर करण्यासाठी मंगळवार या दिवशी हनुमानजीच्या मंदिरमध्ये पंचमुखी दिवा लावावा. मग आपल्या घरामध्ये अष्टगंध जाळून त्याची धुरी घरामध्ये फिरवावी. असे केल्याने घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर होऊन पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यामुळे घरामध्ये सुखशांती राहते. कापुराचा उपाय केला तर घरामधील कलह, भांडणे दूर होण्यास मदत होते. त्यासाठी रात्री झोपण्याच्या अगोदर गाईच्या तुपामध्ये कापूर भिजवून मग पितळी भांड्यामध्ये जाळावा. असे केल्याने घरामध्ये शांती टिकून राहून कलह होत नाही. आपण आठवड्यातून एकदा तरी घरामध्ये कापूर जाळून संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर फिरवावा, त्यामुळे घरामध्ये शांती राहते.
केशरचा उपायसुद्धा आपण आपल्या घरातील कलह दूर करण्यासाठी करू शकता. त्यासाठी आपण एक चिमूट केशर आंघोळीच्या पाण्यामध्ये घालून त्याने आंघोळ करू शकता. मग घरातील देवघरामध्ये पूजा अर्चा करू शकता. मग केशराचा टिळा लावावा किंवा केशराचे दूध सेवन केल्याने सुद्धा घरामध्ये शांती व समन्वय राहतो. घराची सजावट करताना काळा रंग वापरू नये. घराच्या सजावटीसाठी काळा रंग अशुभ आहे. नेहमी सौम्य रंग वापरा. घरातील दारे खिडक्यांचे पडदे नेहमी स्वच्छ ठेवा. तसेच ते फाटलेले नसावेत, नाहीतर घरामध्ये नकारात्मकता येते. घरातील सोफा व टी व्ही नेहमी पश्चिम दिशेला ठेवा. तसेच घरातील सजावटींच्या मध्ये फ्रेम नेहमी सौम्य असाव्यात, हिंसक प्राण्यांच्या असू नयेत. घरामध्ये फिश टँक ठेवणे शुभ मानले जाते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.